नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सर्वांना आनंदाचा, आरोग्याचा, भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर आता कधीच आहे ना माझं पण नाही, 5-6 महिन्यापूर्वी ना केस म्हणजे खूपच गळत होते. तर म्हटलं चला आपल्यापर्यंत ठेवण्यापेक्षा आपल्याला काहीतरी महत्त्वाचं माहिती आहे तर आपण इतरांसोबत बी शेअर करावं म्हटलं. माझ्या ताई मैत्रिणी आहेत बऱ्याच जणांच्या, कारण हेअरफॉल ही समस्या आजकाल प्रत्येकाचीच झालेली आहे. कोणाचे केस गळत नाही, कोणाला लांब सडक केस आवडत नाही असं होतच नाही. तर चला मी इथे ना जास्वंदाचे 4-5 पानं घेऊन घेतलेले, तसेच कोरफड घेतलेले, कांदा घेतलेला एक मिडियम साईजचा आणि मेथी दाणे घेतलेले, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घेतलेली, जास्वंदाचे पानं घेतलेले. तर इथे ना मी आता रात्री मेथी भिजत घातलेली होती, तर आता दुसऱ्या दिवशी ना मेथीचं मी पाणी काढून घेते आणि कोरफड 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आणि आता आपल्याला कट करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर कोरफड, जास्वंदाचे पानं, फुलं याची बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आणि इथे बघा कांदा पण घेते मी, किसून घेते. आता कांदा असा महत्त्वाचा घटक आहे, तर आपल्या भाजी असे टेस्टी बनतात, सुंदर चमचमीत चव अतिशय भन्नाट येते. तसंच आपल्याला माहिती आहे कांदा हा एक असा घटक आहे, व्हायरल सत्य आहे की आपल्या केसांच्या मुळांना अतिशय घट्ट मजबूत बनवण्यासाठी अतिशय अत्यंत गुणकारी कांदा असा मानला जातो. तर हे बघा मी आता इथे पानं, फुलं आणि कोरफड ॲड करून घेतलेली, बारीक फाईन पेस्ट करून घेतलेली. आणि बघा आपली पेस्ट झालेली. आणि आता इथे ना मग कांद्याचा रस ॲड करून घेते, मेथीचा रस आपलं सॉरी मेथी पण हे ना भिजत घातलेली होती, त्याचं पण पाणी मी ॲड करून घेणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे ना आता आपल्याला आता अजून एक घटक बाकी आहे, तर तो आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. तसंच आपल्याला माहिती आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल पण अत्यंत गुणकारी आपल्या त्वचेसाठी पण अगदी आपण म्हणतो ना त्वचामध्ये निखार येण्यासाठी, तसंच आपल्याला केसांसाठी पण खूपच उपयुक्त ठरते. तर बघा मी 5-6 महिन्यापासून सारखं हाच उपाय करते, तर मला म्हणजे 100% फरक पडून गेलेला आहे. तर आठवड्यातून 2दा लावायचं. तर बघा अशा प्रकारे आपण जशी तेलाची हलक्या हाताने मसाज करतो ना संपूर्ण डोक्याला, तसंच आपल्याला केसांच्या मुळांची छान मसाज करून घ्यायची आणि 1 ते 2 तास आपल्याला असंच हा पॅक केसांवर राहू द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर छान गार पाण्याने वॉश करून घ्यायचं आहे, म्हणजे शॅम्पू वगैरे काही लावायची गरज नाही. स्वच्छ गार पाण्याने केस धुवून टाकायचे. अगदी लांब सडक आणि चमकदार केस होतात. माझे केस मी कापून टाकले होते 5-6 महिन्यापूर्वी, तर मला हे ना खूपच म्हणजे अत्यंत भरभरून माझे असे केस 6 महिन्यातच वाढलेले. तर तुम्ही पण हा उपाय नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की म्हणजे नक्की फरक पडेल. आणि बघा तर मी माझे 1-2 तास झालेले आणि आता मी केस छान वॉश करून घेतलेले. तर बघू शकता तुम्ही अत्यंत मुलायम चमकदार असे माझे केस झालेले आणि किती मजबूत झालेले माझे केस अगदी म्हणजे तुम्ही पण नक्की ट्राय करा हा उपाय ना आपल्या Sunita lifestyle या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.